श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. बघा, सर्वांना उत्सुकता असते की मृत्यूनंतर आपले काय होत असेल, तर मृत्यूनंतरचा आपला प्रवास कसा असतो. मृत्यूनंतरची जी शिक्षा म्हणजे जे आपण आपल्या ह्या जन्मामध्ये केलेले कर्म आहे ती शिक्षा भोगून झाल्यानंतर आपला पुढचा प्रवास नक्की कसा असतो, असे अनेक प्रश्न खूप जणांना सतावत असतात. तर त्या प्रश्नांची आज उत्तर आपण एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून देणार आहोत. तर सर्वांना जर उत्सुकता असेल, पूर्ण व्हिडिओ ऐकायचा असेल तर स्किप न करता सर्वांनी मन लावून हा व्हिडिओ ऐका. तर बघा, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा योगी महाराजांना त्यांचे अनुयायी मृत्यूनंतरचा प्रवास विचारत होते, तेव्हा योगी महाराजांनी काय उत्तर दिले ते बघा. नरकात पापचरणी लोकांच्या यातना भोगून संपल्यानंतर अशांचे भोग संपतात का, असा प्रश्न अनुयायांनी विचारल्यानंतर त्या योगी महाराजांनी पुढील दोन प्रकारे अशा जीवांची वाटचाल सुरू होत असल्याचे सांगितले. पहिला प्रश्न, पाप अल्प असल्यास काय होते? पापी जीवांची नरकातील शिक्षा भोगून संपल्यानंतर त्यांना रानात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबात जन्म मिळतो. तेथे त्यांना आवश्यकता भागवण्याइतपत अन्न वस्त्र मिळत नाही, त्यामुळे त्यांना पुष्कळदा हाल अपेष्टा आणि यातना सहन कराव्या लागतात. अनेक वर्षे हाल अपेष्टा आणि दारिद्र्य भोगल्यानंतर त्या पापी जीवांच्या वृत्तीत पालट होऊ लागतो. त्यांच्या मनात गरिबांविषयी दया निर्माण होते. त्यांच्या अंतःकरणात प्रेमाचा पाझर फुटतो. अनेक जन्मानंतर त्यांच्यातील स्वार्थ नाहीसा होऊन परोपकारी वृत्ती निर्माण होते. त्यामुळे असे जीव खऱ्या अर्थाने सज्जनता आणि मानवता या गुणांच्या साहाय्याने उन्नत होऊ लागतात. आणि पुढचा प्रश्न विचारला, जर पाप जास्त असल्यास? मनुष्य जन्माचा दुरुपयोग करणाऱ्या अत्यंत पापी असलेल्या अन अधिक पाप केलेल्या जीवांना काही सहस्त्र वर्षे पुन्हा मनुष्य जन्म काही मिळत नाही. नरकातील शिक्षा भोगल्यावर काही देहांना पुढील जन्म मिळतात. तर ते वृक्ष आणि दगड यामध्ये राहावे लागते, यांच्या माध्यमातून त्यांना हा जन्म मिळतो. तसेच त्यांना किड्यांचा जन्म मिळतो, मासे, गिधाड, वटवाघूळ यांसारख्या योनीत जन्म मिळतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योनीमधून त्यांना जावे लागते. ओझी वाहणाऱ्या जनावरांचा जन्म मिळतो. बघा, जर पाप जास्त केले असेल तर 30 ते 40 वेळा कमीत कमी अशा जनावरांचे जन्म घ्यावे लागतात आणि नंतर दरिद्री आणि काबाड कष्ट करणाऱ्या व्यक्तींच्या कुटुंबात देखील जन्म मिळतो.
जन्मतः कुरूप, अपंग, रोगग्रस्त म्हणजे काहीतरी व्यंग त्यांच्या शरीरामध्ये हा मागच्या जन्माचेच कर्म असते, पाप असतात. जन्मल्यानंतर महारोगासारखे असाध्य आणि दुर्धर रोग होणे अशा गोष्टी यांच्या बाबतीत घडतात. म्हणजे त्यांचे जन्म, त्यांचे मागचे जन्म आहे, जे कर्म आहेत ते खूप वाईट असतात. थोडक्यात भिकारी होणे अशा प्रकारचे त्यांना जन्म मिळतात. तर मैत्रिणींनो बघा, आपल्याला या जन्मामध्ये जेवढं जमेल तेवढं पुण्य करा. बघा, पाप केलं तर काय होईल, पुण्य केलं तर काय होईल, आपल्या कर्मांची फळं मृत्यूनंतर आपल्याला कशी मिळतील हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त पुण्य करायचा प्रयत्न केला आणि जरी तुम्हाला पुण्य करायचं नसेल तर कोणाचं वाईट तरी करू नका, कुणाबद्दल वाईट चिंतू नका. हे आपल्या आयुष्याचे आणि जन्माचे सार्थक झाले असे समजा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, छोटीशी कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.